श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वामी जीवन या चॅनलमध्ये अगदी खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे. बघा, उद्या आहे हरतालिका आणि सगळ्या सुवासिनींचा अगदी आवडतीचा हा उपवास. हरतालिका उपवास करत असलेल्या महिलांनी कोणत्या नियमाचे पालन करावे आज आपण हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, हरतालिका हे दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला येते. विवाहित महिला आणि अविवाहित मुलीही हे व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व सौभाग्यासाठी हे व्रत करतात, तर अविवाहित मुली हे व्रत आपल्याला चांगला पती मिळावा म्हणून करतात. हे व्रत केल्याने संतान होण्याचे सुखही प्राप्त होते आणि घरात सुख समृद्धी वाढते. पौराणिक कथेनुसार हरतालिका हा दोन शब्दांनी मिळून बनलेला शब्द आहे. हरता हरतालिका हरण आणि अलिका अशा या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. हरण म्हणजे अपहरण आणि अलिकेचा अर्थ होतो मैत्रिणी असे मानले जाते. माता पार्वतीचे अपहरण करून त्यांना एका गुहेत लपवण्यात आले होते आणि तिथेच माता पार्वतीने भगवान शिवाचे भगवा शिव भगवान शिवप्रभूंना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले आणि तपश्चर्या केली. आता आपण या व्रता व्रतासाठी कुठले नियम आपण पाळावे हे आपण बघणार आहोत. बघा, एकदा हरतालिका व्रत करायला सुरुवात केली की ते आयुष्यभर पाळावे लागते, ते मध्येच सोडता येत नाही. त्यानंतर हरतालिका उपवासात पाणी किंवा अन्न ग्रहण करता येत नाही. खरं तर जे लोक निर्जळी उपवास करतात ते पाण्याचा एक थेंबही घेत नाही आणि हे व्रत एकदा धरल्यावर सोडताही येत नाही. आणि हे व्रत करत असताना दरवर्षी विधिपूर्वक हे व्रत करण्याचा नियम आहे. त्यानंतर उपवासाच्या रात्री खरं तर रात्री बारापर्यंत झोपू नये. रात्री बारापर्यंत जागरण करून भजन आणि कीर्तन करावे. त्यानंतर बघा, काही बायकांना उपवाशी राहिल्याने काही त्रास होत असेल तर ते या दिवशी पपई, सफरचंद, डाळिंब, केळी म्हणजे फ्रूट खाऊ शकतात. त्यानंतर पेयमध्ये नारळ पाणी, निंबू पाणी किंवा तुम्ही ड्रायफ्रूटमध्ये बदाम, अक्रोड, पिस्ता यासारखे ड्रायफ्रूट घेऊ शकता. पण शक्य असेल तर काहीच न खा न खाता हा उपवास करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर हरतालिकेच्या दिवशी वाळूच्या वाळूने शंकर आणि पार्वतीची मूर्ती करून त्यावर यथाविधी मनोभावे पूजा करावी. तसेच हरतालिका कथा वाचावी किंवा ऐकावी आणि पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य वापरूनच ही पूजा करावी. त्याचबरोबर हरतालिकेच्या पूजेमध्ये देवी पार्वतीला काकडी, मक्याचे कणीस अर्पण करावे. बघा, ह्या पूजेमध्ये काकडी आणि मक्याचे कणीस याला खूप महत्त्व आहे. शक्य असेल तर नक्की काकडी आणि मक्याचे कण कणीस देवी पार्वतीला अर्पण करा.
त्याचबरोबर शक्य असल्यास या दिवशी महिलांनी सोने किंवा चांदीचे दागिने घालावे. त्यानंतर हरतालिकेची पूजा सकाळी किंवा प्रदोष काळात केली जाते. केव्हाही ही पूजा करायची नाही, सकाळी किंवा प्रदोष काळातच करायची. या दिवशी कोणत्याही प्रकारचा राग किंवा चिडचिड करू नका. तुम्हाला जितकं शांत राहता येईल तितकं शांत राहा. सगळ्यांशी चांगले बोला, प्रेमाने वागा, आदराने वागा, तरच या व्रताचा फायदा असतो. बघा, चिडचिड करून कुठल्याही व्रताच्या दिवशी चिडचिड करायची नाही. जेवढं होईल तेवढं शक्य होईल तेवढं देवाचं नामस्मरण करायचं. त्याचप्रमाणे उपवास करताना या दिवशी कथा ऐकणे किंवा वाचणे खूप महत्त्वाचे आहे. बघा, तुम्ही उपवास केला आणि या दिवशी हरतालिकेची कथा वाचलीच नाही किंवा ऐकली नाही तर हा उपवास अपूर्ण समजला जातो, म्हणजे उपवासाचे पूर्ण फळ मिळत नाही. बघा, हरतालिका हा सोळा शृंगाराचा उत्सव असतो. या दिवशी महिलांनी सोळा शृंगार करूनच शिव पार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. पूजेसाठी भगवान भगवान शिव आणि माता पार्वती यांच्यासोबत गणेशाची मूर्तीही वाळूने बनवायची आणि सगळ्यात अगोदर गणपतीची पूजा करावी. असे मानले जाते की असे केल्याने तुमची पूजा कुठल्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचे विधिवत विसर्जन करावे त्याच वाळूचे, शिव पार्वती आणि गणपती या सगळ्यांचे. पूजेच्या वेळी माता पार्वतीला आवर्जून सुवासनेच्या सर्व वस्तू अर्पण कराव्या. या दिवशी ना शक्य असेल तर काळे कपडे घालणे टाळावे. शिवाय उपवासाच्या दिवशी दुपारी झोपूसुद्धा नाही. त्याचबरोबर ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणार आहे ना ती जागा स्वच्छ आणि पवित्र असावी याची काळजी घ्यावी. पूजा करताना सर्व साहित्य घेऊन बसावे, म्हणजे फुले, मग प्रत्येक वेळेस तुम्हाला मध्ये मध्ये उठावे लागणार नाही याची काळजी घ्या. सगळं साहित्य सोबत घेऊनच एका वेळेस पूजेला बसा. त्यानंतर हरतालिका व्रत करताना जी खास पाने पत्री लागतात, फुले लागतात, त्याची सोय आधीपासूनच करून ठेवा. म्हणजे शक्य असेल तर आजच तुम्ही या गोष्टींची सोय करून ठेवा. या दिवशी ना महिलांनी हातावर मेहंदी काढावी, म्हणजे सोळा शृंगार करावे, केसात गजरा माळावा आणि मग पू पूजा करावी, आरती करावी. यानंतर देवीला नैवेद्य म्हणून गूळ आणि खोबरंचा नैवेद्य दिला तरी चालेल. पूजेनंतर माता पार्वतीच्या नावाने एका सुवासिनीची खणा नारळाने ओटी भरावी.
त्याचनंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा होईपर्यंत तुम्ही पूजेच्या वेळी जो दिवा प्रज्वलित केला आहे तर तो उद्यापर्यंत म्हणजे उत्तर पूजा होईपर्यंत पेटलेला दिवा पेटलेला असेल याची काळजी घ्या. शक्य असेल तर दिवा पूर्ण रात्र जळू द्या. त्यानंतर उत्तर पूजेनंतर हरतालिकेच्या मूर्ती म्हणजे तुम्ही हरतालिकेच्या दिवशी ज्या मूर्ती बनवल्या आहे वाळूच्या, ती फुली पत्री नदीमध्ये वाहत्या पाण्यात स्वच्छ पाण्यात विसर्जित करावी. त्याचप्रमाणे सकाळी उत्तर पूजा करून व्रत सोडावे. हे व्रत अत्यंत प्रभावी असून शुभकारक, सौभाग्यरक्षक आणि सौभाग्य संवर्धन करणारे हे व्रत आहे. यश, आनंद, कीर्ती, सुख, ऐश्वर, वैभव या व्रतामुळे प्राप्त होते. हे एकच असे खूप महान व्रत मानले गेले आहे. हा उपवास सोडताना काकडी सर्वात अगोदर खावी. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही उपवास सोडतात हा उपवास न शक्यतो काकडीवर सोडावा. म्हणजे ज्या दिवस ज्या वेळेस तुम्ही उपवास सोडणार आहे सोडणार आहे त्यावेळेस अगोदर सगळ्यात अगोदर काकडी खावी असे मानले जाते. आणि त्यानंतर सात्विक आणि हन हलके अन्न खाऊनच उपवास सोडावा. या नियमानुसार जर तुम्ही हरतालिकेचा उपवास केला तर भगवान शिव आणि माता पार्वतीची कृपा नेहमी आपल्या पाठीशी राहते अशी मान्यता आहे. प्राचीन काळापासून महिला हे व्रत करत आलेले आहे. पतीचे प्रेम कायम राहावे, पती हा नेहमी निरोगी राहून त्याचे आयुष्य वाढावे म्हणून प्र पतिव्रता स्त्रिया हे व्रत मोठ्या निष्ठेने आणि भक्तिभावाने करतात. तर नक्की उद्या ह्या व्रता हे व्रत करा आणि तुम्हाला शक्य होईल तेवढे नियम आवर्जून पाळा. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.